हातकणंगले नगरीत दिवसेंदिवस मोकाट कुत्र्यांची संख्या वाढतीये. शहरातील प्रत्येक गल्लीबोळात मोकाट कुत्र्याचं कळप वावरताना दिसतात. या मोकाट कुत्र्यांना अन्न न मिळाल्यास ते हिंस्त्र होत असून घरातील मांजर, बोकडी वा शेळीसारखे पाळीव प्राणी ते फस्त करीत आहेत. तसेच अनेकदा लहान बालकांना खेळताना दुचाकीस्वार, सायकलस्वार यांचा पाठलाग करीत आहेत, त्यांच्यावर हल्ले करीत आहेत. यामुळे मागील काळात अनेक अपघात झालेले आहेत. शहरातील मोठ्या कामगार वर्गाला औद्योगिक वसाहतीतून रात्री अपरात्री ये जा करत असताना अनेकदा अशा दुर्घटनांना सामोरं जावं लागत आहे. तरी सध्या नागरिकांमध्ये या मोकाट व हिंस्त्र श्वानांमुळे भीतीचं वातावरण निर्माण होत आहे. याविषयी लक्ष वेधण्यासाठी आज प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं हातकणंगले नगरपंचायतचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री विशाल पाटील व आरोग्य व स्वच्छता अभियंता श्रीमती आसावरी सुतार यांना लेखी निवेदन सादर करण्यात आलं. सदर निवेदनातून प्रशासनानं मोकाट कुत्र्यांची वाढती संख्या, त्यामुळे रेबीजचा वाढता धोका याकडे गांभीर्यानं पाहावं असं सूचित करण्यात आलं. तसेच नगरपंचायतच्या वतीनं पशुवैद्यकीय निरीक्षकाचा अधिकृत संपर्क क्रमांक प्रसिद्ध वृत्तपत्रातून, सोशल मीडियातून जाहीर करावा व श्वानासंबंधित नागरिकांच्या अडचणी समजून घ्याव्यात व त्यावर उपाययोजना कराव्यात. त्याचबरोबर कुत्र्याच्या चाव्यामुळे होणाऱ्या रेबीज या प्राणघातक रोगापासून बचावाच्या उद्देशानं नगरपालिकेच्या वतीनं पल्स अँटी रेबीज लसीकरण सारखी मोहीम हाती घेऊन शहरातील सर्व पाळीव व भटक्या कुत्र्यांचं लसीकरण करण्यात यावं. यासाठी शक्य झाल्यास World Wide Veterinary Services Mission Rabies म्हणजेच WVSMR यासारख्या संस्थांचं सहकार्य मिळवण्यासाठी प्रयत्न करावे असंही सुचवण्यात आलं. प्रशासनानं तातडीनं वाढत्या भटक्या श्वानांच्या संख्येवर नियंत्रण ठेवण्यासाठी त्यांचं संतती नियमन, शस्त्रक्रिया म्हणजेच निर्बीजीकरण करावं व शक्य झाल्यास भटक्या श्वानांना पकडून त्यांना इतरत्र सुरक्षित ठिकाणी त्यांचं स्थलांतर करावं. तसेच रेबीज रोगाची संपूर्ण माहिती, लक्षणे व उपचार याविषयी जनजागृती प्रशासनाने प्रचार यंत्रणा राबवावी अशी मागणीही यावेळी करण्यात आली. यावेळी पत्रकार अकदस शेख, सौ सन्मती टोपन्नावर, इम्रान मुजावर आदी उपस्थित होते. यावेळी प्रहार जनशक्ती पक्ष युवक अध्यक्ष अनिस मुजावर बोलताना म्हणाले की हिंस्त्र श्वानांच्या चाव्यामुळे रेबीजसारखा गंभीर जीवघेणा आजार उद्भवतो, ज्यावर आज घडीला कोणताही प्रभावी इलाज नाही. तसेच रेबीज रुग्णांचा 100% मृत्यूदर असल्याचं जागतिक आरोग्य संघटनेनं स्पष्ट केलं आहे. शहरातील मोकाट श्वानांची वाढती संख्या अतिशय धोकादायक असून यामुळे कधीही कोणाचाही नाहक जीवितहानी होऊ शकते. त्यामुळे प्रशासनानं या विषयाकडे गांभीर्याने पाहावं व तात्काळ कारवाई करावी असं मुजावर यांनी सांगितलं. कुंभोज प्रतिनिधी, Marathi S News.